नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेळ्यांच्या खुराकासंदर्भातली माहिती देणार आहे. तर हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप न करता पहा, कारण हा व्हिडिओ आपण गाभण शेळ्यांना कोणता खुराक दिला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्या शेळ्यांना काय फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जी पैदास होणार आहे ती कशा पद्धतीची होणार आहे या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपणाला खूप छान सुंदर माहिती मिळेल. आणि एवढंच नाही तर मित्रांनो, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान छान सुंदर अशी माहिती मिळेल आणि तो सुद्धा त्यांचा फायदा होईल मित्रांनो. तर मित्रांनो पहा, याच्या पाठीमागे आपण गाभण आपलं पिल्ल्यांच्या वजनवाढीसाठी आपण व्हिडिओ बनवला होता. तर मित्रांनो, त्या व्हिडिओला खूप लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि खूप छान छान कमेंट केला. एवढंच नाही तर व्हिडिओ खूप शेअर केला आणि त्याचा फायदा मित्रांनो निश्चित आपल्या जे पिल्ले आहेत त्यांच्या वजनवाढीसाठी जो फायदा होतो, जो वजनवाढीच्या ज्या टिप्स होत्या त्या मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. जरी कोणी तो पाहिला नसेल तर मित्रांनो तो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही, पिल्लांच्या वजनवाढीचा तो व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ आहे की गाभण शेळ्यांना आपण कधी खुराक दिला पाहिजे आणि कोणता खुराक दिला पाहिजे आणि त्याच्यापासून काय फायदा होणार आहे ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. तर मित्रांनो पहा, समोर दिसतात आपणाला ह्या माझ्या गाभण शेळ्या आहेत शेळ्या आहेत आणि यात यांना आता माझा सध्या खुराक चालू आहे. तो खुराकसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल, बघू शकता. आता ह्या सर्व गाभण शेळ्या खुराक खात आहेत. ह्या जवळजवळ मित्रांनो तीन महिन्याच्या पुढच्या गाभण शेळ्या आहेत. आणि मित्रांनो, शक्यतो गाभण शेळीला खुराक हा तीन महिन्याच्या पुढेच चालू करणं खूप गरजेचं आहे, कारण तीन महिन्याच्या आतमध्ये खुरा खुराक चालू करून त्याचा फायदा होत नाही. कारण कसं तर मित्रांनो, दोन अडीच महिने शेळी ही दूधच देत असते, कारण ती ती आटत नसते. दोन अडीच महिने शेळी लागल्याच्या नंतर दूध देते आणि दूध देण्याच्या कालावधीमध्ये जर आपण तिला खुराक जर दिला तर मित्रांनो मग ती लवकर दुधाला आटणार नाही. म्हणून काय करायचं आहे, तीन महिन्याच्या पुढं अडीच महिन्याच्या पुढं शेळी ज्यावेळेस आपली गाभण राहील त्यावेळेस मित्रांनो तिला खुराक चालू करणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्ही जर खुराक चालू जर केला तर मित्रांनो जे तिच्या पोटामध्ये वाढणारं बाळ आहे, हे बाळाची वाढ ही चांगल्या क्वालिटीची होते आणि खूप झपाट्याने होते. आणि पिल्लू ज्यावेळेस शेळीला जन्माला येतं त्यावेळेस मित्रांनो एक पिल्लू तीन चार पाच किलोचं एक एक पिल्लू होत असतं आणि ते सुद्धा तुम्हाला पिल्लं मी पुढच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवणार आहे. ते पिल्लं माझे तुम्ही बघू शकता, एक एक पिल्लू तीन तीन चार चार पाच पाच किलोचं झालेलं आहे शेळ्यांना आणि ते पिल्लेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता मग मित्रांनो, गाभण काळामध्ये कोणता खुराक दिला पाहिजे तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही कोणताही खुराक देऊ शकता. त्याच्यामध्ये गहू देऊ शकता, मका मका देऊ मकाचा भरडा देऊ शकता, गव्हाचा भरडा देऊ शकता, शेंगदाणा पेंड देऊ शकता. फक्त खुराकाची गरज आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये तुम्ही जे हरभरा चणा डाळ आहे त्याचा खुराक देऊ शकता. पुन्हा तुम्हाला सांगतो, जी कांडी पेंड आहे, आपण बफेला कांडी पेंडी जी आहे कांडी पेंड जी आहे तीसुद्धा मित्रांनो गाभण काळामध्ये तुम्ही तुमच्या शेळ्यांना देऊ शकता. कारण तर मित्रांनो काय होतं, या काळामध्ये गाभण काळामध्ये जर शरीराला शेळीला जर चांगला खुराक जर भेटला तर मित्रांनो तिला जे पुढं होणारं पिल्लू आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचं आणि वजनदार होतं आणि चांगल्या क्वालिटीचं आणि वजनदार सुदृढ पिल्लू होतं. आणि सुदृढ पिल्लू जर झालं तर मित्रांनो ते चांगलं मोठं जर पिल्लू झालं ते लवकर विक्रीला येतं. तर असा हा खुराकाचा मित्रांनो फॉर्म्युला आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो गव्हाचा भरडा द्या, शेंगदाणा पेंड द्या, खपरी पेंड द्या किंवा आपलं हरभरा डाळीचा भरडा द्या, कोणत्याही प्रकारचा खुराक द्या. पण शक्यतो खुराक मित्रांनो अडीच ते तीन महिन्याच्या पुढे शेळीला चालू करायचा आहे. त्याच्यामध्ये त्याच्या आतमध्ये तो खुराक शेळीला द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या शेळ्यांचं जर का नियोजन जर घेतलं तर पुढं जे पिल्लू होणार आहे, जी पैदास होणार आहे ती चांगल्या क्वालिटी होणार आहे, सुदृढ होणार आहे. तर आता हे बघू शकता माझ्या सर ह्या सर्व गाभण शेळ्या आहेत आणि यांना स्पेशल मी सेपरेट वेगळा खुराक ठेवलेला आहे आणि तो खुराक आहे आता सध्या ते गहू खातात, गव्हाचा भरडा आणि गहू मी त्यांना देतो सकाळच्या पारी. त्याच्यानंतर मित्रांनो मग दुसरा खुराक असतोय माझा, एक एक वेळेस मी शेंगदाणा पेंड देतो. जसं मित्रांनो आपल्याला शक्य होईल, जे आपल्याला साध्य होईल, जे आपल्याकडे उपलब्ध होईल त्या पद्धतीचा खुराक तुम्ही तुमच्या शेळ्यांना पिल्ल्यांना देऊ शकता. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे खुराकाचं खूप मोठं नियोजन आहे. बरं मित्रांनो, नुसता खुराक देऊन पण उपयोगीचं नाही. जर समजा तुम्ही गामण शेळीला कितीही खुराक दिला आणि जर तिच्या पोटामध्ये जर जंत जर असेल, तिला जर जंतनाशक केलेलं जर नसेल तर मित्रांनो त्या शेळीला खुराक देऊन पण काय फायदा होणार नाही. कारण जे आपण खुराक देतो तो खुराक पहिलं जंत खाणार आहे आणि जेव्हा त्याचं पोट भरल तेव्हा तो शेळीला देणार आहे, असा त्याचा मित्रांनो गणित आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे, साधारणपणे जर आपण शेळी लागवडीच्या अगोदर जर आपण तिचं जंतनाशक केलं नसेल तर मित्रांनो शेळी लागवडीच्या नंतरसुद्धा तुम्ही जंतनाशक करू शकता. पण जंतनाशक कोणतं करायचं मित्रांनो, जे गाभण काळामध्ये चालतं तेच जंतनाशक करायचं, इतर कोणतंही जंतनाशक करायचं नाही. आणि जर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण काळजी घेतली तर जे पुढं पैदास होते ती खूप चांगल्या क्वालिटीची होते. आता हे बघू शकता सर्व शेळ्या गाभण आहेत आणि आता यांना सध्या खुराक चालू आहे.
तर खुराकामध्ये जर तुम्ही बफेलो कांडी असते, ती शेंग कांडी असते, ती कांडी जर दिली तर मित्रांनो तिच्यापासून जी पिल्लं होतात, जी पैदास होते शेळ्यांना, ती कांडी खाल्ल्याच्या नंतर खूप मोठे सुदृढ आणि टॉप क्वालिटीचे पिल्ले होतात मित्रांनो. ते पिल्लेसुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. खूप छान सुंदर क्वालिटीचे दोन दोन तीन तीन पिल्ले माझ्या शेळ्यांना झालेले आहे, पण खूप छान सुंदर आणि वजनदार असे पिल्ले झालेत मित्रांनो शेळ्यांना. आता बघू शकता, ह्या पहा समोर दिसतं ह्या सगळ्या गाभण शेळ्या आहेत. बघू शकता त्यांच्या अंगावरती चमक, क्वालिटी ही केवळ खुराकाचंच लक्षण आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळे गाभण काळामध्ये शेळीला खुराक चारणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा आपण असं घेऊया की साधारणपणे शेळी ही गाभण किती दिवसामध्ये राहिली पाहिजे, किती दिवसामध्ये गाभ गेली पाहिजे, हे खूप सुद्धा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर मित्रांनो तुमची शेळी वेल्याच्या नंतर अडीच तीन महिन्या जरी तुम्ही महिन्यामध्ये जरी तुम्ही तिला गाभ ठेवलं, गाभ जर गेली तर तुमच्या फायद्यासाठी चांगला फायदा आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्याला लवकरात लवकर पुढचं उत्पादन तिच्यापासून मिळणार आहे. त्याच्यामुळं अडीच तीन महिन्याच्या पुढे शेळी जर तुमची वेलेली असेल तर मित्रांनो तिला गाभ जाण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही. तिथून पुढं तुम्ही तिला तुमचा जो मेल आहे तो मेल सोडून तुम्ही तुमच्या शेळ्या अडीच तीन महिन्याच्या पुढे भरू शकता. जर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर मित्रांनो खूप छान सुंदर पैदास होणार आहे. बघू शकता ह्या मित्रांनो माझ्या ह्या पहिला पाठी आहेत, पण यांना आता सध्या खुराक चालू आहे. आणि आता त्यांच्या अंगावरची जर तुम्ही चमक जर पाहिली तर तुम्ही म्हणसाल काय चमक आहे शेळ्यांना, पाठींना. तर मित्रांनो हे पहिला पाठवा असल्यामुळं यांना मी सुरुवातीपासूनच खुराक चालू केलेला आहे, तर तो अजून पण खुराक चालू आहे. आणि जवळपास मित्रांनो हे आता तीन तीन महिन्याच्या साडेतीन तीन महिन्याच्या ह्या माझ्या फिमेल गाभण आहे. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही तुमच्या गाभण शेळ्यांची जर काळजी घेतली तर तुमचे जो पिल्ले होणार आहे शेळीला ते पुढचे पिल्ले खूप टॉप क्वालिटीचे. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट अशी म्हणजे जर तुमच्या शेळीला दोन तीन पिल्ले जर झाले आणि ते पिल्ले जर एक एक किलोचं झालं, दीड दीड किलोचं झालं किंवा दोन किलोचं झालं आणि एखाद्या शेळीचं बहा तिला चार किलोचं पाच किलो जर पिल्लू झालं आणि एकाच दिवशी वेलेल्या जर असल्या तर मित्रांनो जे पिल्लू जरी दोन्ही शेळ्या एकाच दिवशी येल्या असल्या तरी मित्रांनो ज्या शेळीला एक पिल्लू झालं किंवा दोन पिल्लू झाले तिचं पिल्लू लवकर विक्रीला येणार आहे आणि जिला दोन तीन पिल्लू झाले तिचं पिल्लू उशिरा विक्रीला येणार आहे. कारण काय होतं, ते बारीक झालेलं असतं आणि त्याच्यामुळं बारीक झाल्यामुळं त्याचे ते विक्रीला लवकर येऊ शकत नाही. त्याच्यामुळे पिल्लू शे शेळीच्या पोटातून ज्यावेळेस जन्म घेतं त्यावेळेस त्याचं वजन भरपूर असलं पाहिजे आणि धडधाकट असलं पाहिजे, तब्येतीने चांगलं तंदुरुस्त असलं पाहिजे. अशा पद्धतीचं जर मित्रांनो तुमच्या शेळ्यांना पिल्ले व्हावेसे वाटत असेल तर नक्कीच मित्रांनो गाभण काळामध्ये तुम्ही खुराक द्या, मग तो कोणताही द्या, तुमच्याकडं जो उपलब्ध असेल तो खुराक द्या. आणि तो खुराक जर दिला तर माझ्याकडे मित्रांनो असे काही शेळ्यांचे पिल्ले आहेत की एका शेळीला दोन पिल्ले झाले मित्रांनो आणि दुसऱ्या एका शेळीला तीन दोन पिल्ले झाले. तर एका शेळीचे पिल्ले एवढे तंदुरुस्त झाले तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, ज्या शेळी महिनाभर अगोदर येलेली होती त्या शेळीच्या पाठीमागं महिन्याभर आणि मागून वेलेल्या शेळीचे पिल्लू त्या शेळीच्या पिल्लांना आवरायला आलं, म्हणजे होतानाच खूप मोठं आणि तंदुरुस्त झालं. त्याच्यामुळं हे केवळ कशाचं लक्षण आहे तर खुराकाचं. त्याच्यामुळे गाभण काळामध्ये शेळीला खुराक चारणं हा खूप महत्त्वाचा आहे. आणि जर गाभण काळामध्ये जर तुम्ही शेळीला खुराक जर चारला तर जर तुमचं होणारं पिल्लू आहे ते होताना चार पाच किलोचं सहज होऊ शकतं. हा माझा एक अनुभव आहे आणि अनुभवातूनच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही मित्रांचं कसं असते माहिती आहे का, शेळीला गाभणपणामध्ये कोणत्याही प्रकारचा खुराक द्यायचा नाही आणि मग डायरेक्ट शेळी वेल्याच्या नंतर सांगायचं माझी शेळी उठतच नाही, तिला पिल्लं झाले दोन पण ते पण उठतच नाही. तर मित्रांनो त्याचं एकमेव कारण असतं तर त्या मिल पिल्लांना कुठल्याही प्रकारचं शेळीच्या पोटामधून पाहिजे तेवढं अन्न द्रव्य मिळालेलं नाही, त्याच्यामुळं पिल्लं मित्रांनो कुपोषित होतात. जर तुम्ही खुराक वगैरे नाही चारला तर पे पिल्लं कुपोषित होतात आणि त्याचं कारण म्हणजे शेळीच्या पोटामध्ये जंत. जर शेळीच्या पोटामध्ये जर जंत जर असेल तर मित्रांनो त्या शेळीचे पिल्लं पुढं जातानासुद्धा चांगले तंदुरुस्त नाही होणार, कुपोषित होणार. बघू शकता मित्रांनो आता हे समोर दिसतात हे पिल्लं फक्त तीन तीन ते चार चार दिवसाची पिल्ले आहे, पण एका एका पिल्लाचं वजन आहे पाच पाच किलो. ही पाच पाच चार चार पाच पाच किलोची मित्रांनो वजनाची पिल्ले आहेत. तर ही अशी चार पाच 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 किलो वजनाची पिल्लं मित्रांनो लई नाही मी सांगत, पण एक तीन महिन्यामध्ये वीस किलो, पंधरा किलो, अठरा किलो, वीस किलो अशी यांची वजनं होतात. आणि त्या पिल्लांचे आता माझ्याकडे मोठाले हेच पिल्लं आता सध्या माझ्याकडे मोठाले आहे, म्हणजे हे लहानपणीचं आहे आणि आता त्यांचा मोठा जवळ ती जवळपास ते तीन साडेतीन महिन्याचे पिल्ले झालेले आहेत. तर त्यांचं वजन जर तुम्ही पाहिलं तर आता ते सतरा अठरा एकोणीस वीस बावीसपर्यंत त्यांचं वजन आहे. बघू शकता मित्रांनो आता ह्या शेळीला तीन पिल्ले झाले, तिन्ही पिल्ले खूप जबरदस्त झाले. एका एका पिल्लाचं तीन तीन चार चार किलो वजन आहे आणि तीन पिल्ले झाले शेळीला. क्वालिटी बघू शकता. अशा पद्धतीचं जर मित्रांनो तुमच्या शेळ्यांना जर पिल्लं व्हायचं असेल तर एकमेव उपाय म्हणजे गाभण काळामध्ये खुराक चारणे. बघू शकता मित्रांनो खूप छान सुंदर पिल्ले झालेत. पहा आता शिक्षा ही पिल्ले आत्ताच यांचा जन्म झालाय. बघा त्यांना अजून उभे पण राहता येत नाही, पण तरी बघू शकता किती तंदुरुस्त आणि मोठाले पिल्ले आहेत. पहा शेळीला दोन पिल्ले झालेत, दोन्ही पण बिट्टल क्रॉसचे बेल झालेत आणि जवळपास तीन तीन चार चार पाच पाच किलोचं एक एक पिल्लू असेल. बघू शकता. हे एकमेव कारण म्हणजे मित्रांनो गाभणपणात घेतलेली शेळीची काळजी. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण आपल्या शेळ्यांची जर काळजी घेतली तर मित्रांनो पिल्लं चांगले तंदुरुस्त होतात. पहा लगेच पिल्लं उठून उभे राहायला लागलेत बघा.
पहा, तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या शेळीच्या पिल्लांची शेळीची गाभणपणामध्ये जर काळजी घेतली तर पिल्लं होताना तंदुरुस्त होतात आणि तंदुरुस्त झालेले पिल्लू जास्त वजनदार आणि मोठं लांबलचक झालेले पिल्लू मित्रांनो विक्रीला लवकर येतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपण आपल्या पिल्लांची काळजी घेऊ शकता. आणि असे माझे खूप माहितीचे व्हिडिओ असतात. मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवलेला आहे खुराकासंदर्भातलाच आणि हा सुद्धा खुराकासंदर्भातलाच व्हिडिओ आहे. बघू शकता मित्रांनो, ह्या गाभण पाठी आहेत, क्वालिटी कशी आहे त्यांची. तर एकमेव कारण म्हणजे खुराक. काय होतं, आपल्या जरी रानामध्ये फिरून चरणाऱ्या शेळ्या जरी असल्या तरी मित्रांनो त्यांना खुराक देणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही तो सकाळ द्या किंवा संध्याकाळ द्या, तुम्हाला जसं शक्य होईल तसं त्यावेळेस द्या, पण द्या. जर तुमच्या पिल्लांची क्वालिटी तुम्हाला जर चांगली घडवायची असेल, तुमचं पिल्लू जर तीन चार महिन्यामध्ये वीस किलो बावीस किलो पंचवीस किलोचं जर वजन त्याचं करायचं असेल तर त्यासाठी मित्रांनो पाया, जो पाया आहे तो पाया मेन मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि तो मेन मुद्दा म्हणजेच शेळीच्या पोटामध्ये पिल्लू असल्याच्या नंतर त्याची घेतलेली काळजी. तिथं जर एखादी इमारत बांधताना जर आपण तिचा पाया जर चांगला पक्का जर नाही केला तर वर जाऊन किती पण भारी नक्षीकाम केलं, काही झालं, पाया जर पक्का नसेल तर ती इमारत मित्रांनो ढसळते. तसंच शेळ्यांचं सुद्धा आहे. गाभणपणामध्ये जर तुम्ही चांगली काळजी घेतली तर पिल्ले चांगल्या क्वालिटीचे होणार. चांगल्या क्वालिटीचे पिल्ले जर झाले तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुमची मरतूक होणार नाही. जर तुमचं अगोदरच जीव गेलेलं पिल्लू झालं, त्याला जीवच नसेल आणि ते जर दूध जर पिलं, शेळीचं कवळं दूध जर पिलं तर त्याला ते दूधसुद्धा पचन होत नाही, कारण त्याच्या अंगामध्ये तेवढी पचनशक्ती नसते आणि त्याच्यामुळे मग तुमची या काळामध्ये मरतूक खूप होते. त्याच्यामुळं शेळीचं पिल्लू जन्मल्याच्या नंतर दहा पंधरा दिवसामध्ये खूप मरतूक होते, कारण त्यांना ते दूध पचनशक्ती होत नाही. त्यासाठी मित्रांनो आपण अशा पद्धतीची जर काळजी जर घेतली तर शंभर टक्के तुमची मरतूक थांबेल आणि पिल्लं चांगले तंदुरुस्त होतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो खुराकासंदर्भातली माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला सांगा तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि नवीन जर माझा चॅनल तुम्ही पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.